नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नाद्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, येणाऱ्या 27 तारखेला बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं मानाचं पहिलं हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. हिंदकेसरी पुसेगाव मैदान. ह्या मैदानासाठी बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी सज्ज आहे. येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानाकडे लाखो शर्यतप्रेमींचं, गाडा मालकाचं, शेतकरी बांधवांचं आणि तसंच सर्व शर्यत शौकीनांचं लक्ष लागलेलं आहे. तर येणारा हिंदकेसरी पुसेगावचा मान कोण मिळवेल आणि एक नंबर कोण पटकवेल? मागच्या वर्षी हिंदकेसरी पुसेगावचा मान मिळवला होता आपल्या लाडक्या चटणी भाकरीचा पैलवान म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा घरणिकीच्या राजाने आणि द्वारलेच्या हरण्याने मागच्या वर्षी हिंदकेसरी पुसेगावचा एक नंबर मिळवला आणि गुलालाचे मानकरी ठरले आणि हिंदकेसरी पुसेगावचा किताब मिळवला. तर गाडीवरती ड्रायव्हर होते आपले सर्वांचे लाडके अच्युत ड्रायव्हर रेठरेकर. तर मंडळी, ह्या वर्षी शरद शौकीनांचं लक्ष लागलं कोण होईन येणारा हिंदकेसरी पुसेगावचा एक नंबरचा मानकरी. तर आपला लाडका नवम हिंदकेसरी बकासुर पहिल्यांदा म्हणजेच पहिल्या वेळेस हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये आलता आणि पहिल्याच वेळेस आपल्या लाडक्या सोन्या 50-50 सोबत पळाला आणि प्रथम क्रमांक त्या मैदानामध्ये पटकावला होता. हिंदकेसरी पुसेगावच्या ह्या मैदानामध्ये पहिल्यांदाच बकासुर त्या मैदानामध्ये आला आणि पहिल्यांदाच नवम हिंदकेसरी बकासुर आणि सोनारपाड्याचा सोन्या एकत्र पळाले आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला. पहिल्यांदाच हिंदकेसरी मैदानामध्ये बकासुर आलता आणि त्या गाडीवरती सोन्या आणि बकासुरच्या गाडीवरती पहिल्यांदाच आपले सर्वांचे लाडके व बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये टॉप नामांकित ड्रायव्हर म्हणजेच विठ्ठल ड्रायव्हर बुतकर ते त्या गाडीवरती बसले होते सोन्या आणि बकासुरच्या. पहिल्यांदाच बकासुर त्या मैदानामध्ये आला, पहिल्यांदाच बकासुर आणि सोन्या पळाले आणि पहिल्यांदाच विठ्ठल नाना त्या गाडीवरती बसले आणि त्याच मैदानामध्ये पहिला नंबर पटकावला होता सोन्या बकासुरने आणि विठ्ठल नानाने. तर बकासुर हिंदकेसरी पुसेगावचा मान मिळवल्यानंतर बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये म्हणजेच चांगला चमकला आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सर्व टॉपची हिंदकेसरी मैदानं नऊ हिंदकेसरी बकासुरने गाजवले. आतापर्यंत 9 हिंदकेसरी मैदानं 9 हिंदकेसरी बकासुरने एक नंबर करून पटकवले. त्यामुळेच पहिल्यांदा 9 हिंदकेसरी बकासुर हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये पहिल्यांदा हिंदकेसरी ठरला होता, तो पण एक नंबर करून. आणि त्यानंतर रुस्तम हिंदकेसरी, पेडगाव हिंदकेसरी, कोरेगाव हिंदकेसरी हे अनेक टॉपचे हिंदकेसरी मैदानं नंतर बकासुरने गाजवले. पण आता लाखो शर्यत प्रेमींची इच्छा आहे बकासुर त्याच मैदानामध्ये प्रथम क्रमांक म्हणजेच पहिला नंबरचा मानकरी ठरला होता हिंदकेसरी पुसेगावचा आणि आता 9 वेळेस हिंदकेसरी बकासुर आता झालेला आहे. तर आता 10 वेळेस हिंदकेसरी बकासुर येणारा हिंदकेसरी ह्याच मैदानामध्ये झाला पाहिजे, पुसेगाव हिंदकेसरी या मैदानामध्ये. तर मंडळी, लाखो शर्यत प्रेमींची इच्छा आहे, बकासुर फॅन क्लब यांची इच्छा आहे की येणारा हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये 9 हिंदकेसरी बकासुरच्या गाडीवरती आपले सर्वांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर बुतकर हेच आपल्याला दिसले पाहिजे. म्हणजेच नानाचं आणि बकासुरचं समीकरण म्हणजेच हे एक वेगळंच आहे.
म्हणजेच पहिल्या वेळेस हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये नाना बसले होते बकासुरच्या गाडीवरती. त्यानंतर एका वर्षाच्या आतमध्येच म्हणजेच सप्त हिंदकेसरी किताब हा नवम हिंदकेसरी बकासुरने आणि विठ्ठल नानाने मिळवला होता, म्हणजेच एक नंबर करूनच. त्यामुळेच लाखो शरद प्रेमींची इच्छा आहे की येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगावचा मान हा नवम हिंदकेसरी बकासुरने नक्कीच पटकावला पाहिजे आणि गाडीवरती ड्रायव्हर पाहिजे आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना. आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांना बकासुर चांगलाच मैदानामध्ये पळतो. इतर ड्रायव्हरला बकासुर हा मैदानामध्ये पळतोच, पण विठ्ठल नाना आणि बकासुर जर मैदानामध्ये एकत्र जर असले ना, ते एक आनंद आणि तो एक मैदानाची शोभा बकासुर फॅन क्लबला आणि विठ्ठल नाना प्रेमींना ही अलगच असते बघा. तर नक्कीच येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासुरच्या गाडीवरती आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना हे दिसलेच पाहिजे. नक्कीच लाखो शरद प्रेमींची इच्छा आहे. मोलशेठ यांना विनंती करतात लाखो शरद प्रेमी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये बकासुरच्या गाडीवरती विठ्ठल नाना पाहिजेच. इतर मैदानामध्ये नसले तरी चालते, पण येणाऱ्या हिंदकेसरी मोठं मैदान आहे, मानाचं मैदान आहे, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं पहिलं मैदान आहे मानाचं, म्हणून त्या मैदानामध्ये विठ्ठल नाना बकासुरच्या गाडीवरती पाहिजे. लाखो शरद प्रेमींची इच्छा आहे. म्हणजेच विठ्ठल नाना जर बकासुरच्या गाडीवरती जर असले तर नक्कीच त्या मैदानातील एक आनंद आणि एक बकासुर प्रेमींसाठी आणि विठ्ठल नाना प्रेमींसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये बकासुरच्या गाडीवरती कोणते ड्रायव्हर पाहिजे? नक्कीच येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये बकासुरने गुलाल पण घेतला तर हा बकासुर प्रेमींसाठी खूप महत्त्वाचा आहे. बकासुरने बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्व टॉप नामांकित हिंदकेसरी मैदानं पटकवले, पण बकासुर प्रेमींना एक अपेक्षित आहे येणारं हिंदकेसरी पुसेगावचं मैदान हे बकासुरने गाजवायला पाहिजे आणि बकासुरने प्रथम क्रमांक पटकावला पाहिजे. नक्कीच सर्वांच्या बकासुर प्रेमींच्या आशीर्वादाने येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगावचा मान हा बकासुर प्रथम क्रमांकाचा नक्कीच मिळवेल. तुम्हाला काय वाटतं, येणारा हिंदकेसरी पुसेगावचा मानकरी कोण ठरेल? निश्चित आहे बकासुर प्रेमींना येणारा हिंदकेसरी पुसेगावचा मान हा बकासुरने पटकावला पाहिजे आणि नवम हिंदकेसरी बकासुरच्या गाडीवरती येणारा हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये विठ्ठल नाना पाहिजे. विठ्ठल नानाचं आणि बकासुरचं हे समीकरण हे एक वेगळंच आहे. तो जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि काही जर शब्द जर चुकले असेल तर नक्कीच माफ करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. आणि तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या मैदानामध्ये हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये बकासुरच्या गाडीवरती विठ्ठल नानाच?